आपण बघत आहे की आपला जो pusad तालुका आहे त्यामध्ये जे गुन्हेगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे, यामध्ये मोठ्या प्रमाणावर महिलांचा समावेश होतो. आपण बहुतांशी वेळी बघितलं की महिलांची मृत्यू आणि त्यामागचे कारण बहुतांशी वेळी दुसऱ्या कुटुंबामार्फत जे पती आहे, जे सासू सासरे आहे त्यांच्या मार्फत झालेला छळ आणि त्यामुळे कुठेतरी महिलेने आत्महत्या केली किंवा तिच्या जीवितवास धोका निर्माण झाला, अशा प्रकारच्या घटना उघडकीस आलेल्या आहे. आजही तशाच प्रकारची घटना उघडकीस आलेली आहे आणि त्याच ठिकाणी आपले चॅनल सद्यस्थितीत हजर झाले आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. सावरगाव बंगला इथली वीस वर्षीय विवाहित मुलगी शिवानी पवार, विवाहित मुलगी शिवानी पवार हिला मुंगशी येथे दिलं होतं, परंतु घरच्यांचे असे आरोप आहे की घरच्यांच्या म्हणजेच सासरवाडीच्या त्रासामुळे तिने विष प्राशन केले आणि आत्महत्या केली. परंतु घरच्यांचे असे आरोप आहे की ही आत्महत्या नसून हत्या आहे. आता काय सत्य आहे आणि काय घरच्यांची बाजू आहे आपण तेही जाणून घेऊ. सद्यस्थितीमध्ये जे कुटुंबीय आहे ते बंगल्यावर सुद्धा गेले होते, त्यांना तिथून कशा प्रकारे रिस्पॉन्स मिळाला, तिथलची काय स्थिती आहे आणि नेमकं कुटुंबियांची काय मागणी आहे, आपण ते संपूर्ण बाब, संपूर्ण घटना आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहे. आता आपले जे दादा आहे त्यांच्याच मार्फत सदर घटना कशा प्रकारे घडली आणि त्यांना कशा प्रकारे समजली आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, तुमचं नाव सांगा पहिले.
मारुती जानुसिंग राठोड, सावरगाव बंगला.
आपण राहणार? बरं, आम्हाला असं कळलं की एक वीस वर्षीय विवाहित मुलीने आत्महत्या केली विष प्राशन करून, जी मुंगशी येथील रहिवासी होती, परंतु तिचं माहेर हे सावरगाव बंगल्याचं होतं. आता तुमचं आणि मृतक जी मुलगी आहे तिचं नातं काय?
माझ्या काकाची मुलगी होती ती.
बरं, नेमकं तुम्हाला घटना काय समजली आणि घटनेचं कारण काय तुमच्या मताप्रमाणे?
आम्हाला ही घटना जवळपास आम्ही मृतकला बघितलं, आमची बहीण जी आहे ना त्यांना बघितल्याप्रमाणे आम्हाला वाटते की रात्री दहा अकराच्या सुमारास किंवा रात्रीलाच ही घटना घडलेली होती.
हम्म. हम्म.
त्याच्या पायावरची माती आणि डोकशे डोकसा असं विचारलेलं सगळं नाही का त्याला मारहाणही बी केली असेल असावी अशी आम्हाला हे वाटते, कल्पना वाटते आम्ही बघितल्यानंतर.
हम्म. हम्म.
त्याची सासू आणि सासरे एका मुलाला घेऊन इथं सासू सासरे जर असते तर आम्हाला थोडं आमच्या हृदयाला हे वाटलं असतं की बा काहीतरी आमच्या मुलीनं हे केलं, पण बेटी बचाव बेटी पढाव.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही एवढ्या मोठ्या आमदाराकड, खासदाराकड, सगळ्या आम्ही I S अधिकाऱ्याला पण बोललो, सर आमची मुलगी इथं आत्महत्या नसून हत्या झालेली आहे, तुम्ही आम्हाला फक्त आम्हाला न्याय द्या. तर आम्हाला दोन दोन तीन तीन तास, आता जवळपास चार ते पाच वाजत आले साहेब. आम्ही सकाळपासून इथं येऊन मृतकापाशी आम्ही नाही का पोस्टमार्टमची वाट बघत आहोत. आम्हाला बारा वाजता आम्हाला कल्पना दिली की बा तुमची मुलगी दवाखान्यात ॲडमिट आहे, मेली म्हणून पण सांगितलं नाही या लोकांनी. आणि हे म्हणजे याच्या पहिले आम्ही पाच ते सहा वेळेस ह्या मुलीला वेळोवेळी बसून आम्ही नाही का पंच बसून याचा निपटारा करून आम्ही त्यांना वाटी लावलं. पण हे काय आम्हाला नाही का आतापर्यंत त्यानं हे केलं नाही. लास्टला एक छोटी मुलगी होती, त्या छोट्या मुलीला आम्ही तिथं नेऊन सुद्धा काही भांजगडी घरात चालू असताना आम्ही त्याला नाही का मुलीला पाठवले की बा भांजगडी व्हावं नाही, मस्त पद्धतशीर याचं चालावं सुखा समाधानानं. तर ह्या मुलीचा घरी पाठवल्यानंतर दुसऱ्याच दिवशी असं होणं याच्यावरून आम्हाला शंका वाटते की बुवा काहीतरी हत्याच आहे, घात झाला मुलीला.
घात झाला.
आम्ही शेतातून फवारणी करत असताना मला फोन आला की बुवा शिवानी मेली, अशी कशी मेली बुवा, कालच आम्ही त्याला आठ दिवसापूर्वी समजूत घालून येथून वाटी लावलं.
बरं, अ, जे मृतक विवाहित शिवानी आहे तिच्या पतीचे नाव आणि अ, सासरकडचे नाव मला कळू शकते का?
हे पतीचे नाव विशाल पवार म्हणून असं पत्रिकेवर नाव होतं आणि इकडं पंजाब शिवानी पंजाब राठोड म्हणून आमच्या काकाचा घरचं नाव होतं.
पतीचे नाव सांगा. हम्म. बरं, यांचं लग्न कधी झालं होतं?
जवळपास दीड वर्ष झालं साहेब.
बरं, आणि यांच्यामध्ये नेहमी हा कलह वगैरे असायचा का, भांडण वगैरे व्हायची का?
नेहमी नेहमी पंधरा दिव दर पंधरा दिवसानं कला राहायचं, याचं भानगडी व्हायच्या. आणि आणि जे मधात्री माणूस होतं त्यांची सोयरीक करणारा त्यांच्याकडं पण त्यांना पण स्वतः माहीत आहे.
हम्म. हम्म.
आम्ही वेळोवेळी बसून नाही का ते निपटारा करायचो.
हम्म.
आणि आम्ही लास्ट आणि फर्स्ट या टायमाला नाही का त्याला बोललो, त्याची सासू आणि ते मुलगा आलता, तर तुमची मुलगी जर वीस वीस घेऊन मेली तर आम्ही काय करणार म्हणे,
बापरे. हम्म.
असं त्यानं हे दिलं. तर आम्ही म्हणलं बा कशाला मरल, काम करणारी मुलगी आहे.
बरं. हम्म. आता हे जे आपले अ, मृतक शिवानीचे वडील आहे त्यांची सुद्धा आपण थोडं अ, मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. दादा, असं आम्हाला हे सुद्धा कळालं होतं की जी शिव मृतक शिवानी आहे ती सात महिन्याची गर्भवती होती, तर याबद्दल थोडा आम्हाला खुलासा सांगा नेमकं, अ, ही सुद्धा घटना या घटनेशी जोडली जाऊ शकते का?
आम्ही पंजाब राठोडसारखा बंगल्यात होतो. माझी मुलगी होती तिथं, त्यायचं एक वर्षात लग्न, दीड वर्ष, पण त्यांची नेहमी तक्रार चालू राहायची.
हम्म.
मी म्हणायची बाई, त्यानं म्हणली आता ऑपरेशन केलं तर मग आज मुलीचे पैसे मिळाले.
हाच विषय आपण पुन्हा आपल्या जे दादा आहे अ, त्यांच्याकडून विचारू पुन्हा. आम्हाला असं कळलं होतं की जी मृतक शिवानी आहे ती सात महिन्याची गर्भवती होती आणि अ, तिच्या पोटामध्ये अ, मुलीचे अर्भक होते, म्हणजे मुलगी होती. तर हे आम्हाला म्हणजे अशी चर्चा आहे की ही सुद्धा घटनेची एक पार्श्वभूमी आहे, तर नेमकं काय आहे या घटनेमागचं कारण काय?
ती गर्भवती अ, होती, पण अ, आम्हाला नाही का घरी यायचे, ते म्हणायचे बुवा मुलगीचं हे आहे, गर्भ आहे, असं काहीतरी त्याची चर्चा चालू होती.
हम्म. हम्म.
म्हणलं बा बेटी बचाव बेटी पढाव हे जे आपलं अभियान आहे, माझी स्वतःची पण मुलगी एम बी बी एसला आहे, आता एम बी बी एसची तयारी करते, I P एसची तयारी करते.
हम्म. हम्म.
तर आपण त्याला समजूत घातली की बा मुलगी काय हे नसते, वाईट नसते.
हम्म.
त्याला एवढं समजावून पण यानं असं घात करणं म्हणजे फार अवघड आहे साहेब. याला न्याय मिळालाच पाहिजे. आणि आम्हाला काय जास्त बोलणं योग्य वाटत नाही. आम्हाला फक्त हे चार लोक जे आहेत, त्याची सासू सासरे आणि हा मुलगा आणि त्याची एक नणद, या लोकाला अटक झाली म्हणजे आमचं समाधान झालं. आम्हाला बाकी काहीच नको साहेब.
बरं, आम्हाला असं सुद्धा कळलं की जे मृतक शिवानीचे कुटुंबीय आहे सर्वजण, ते बंगल्यावर सुद्धा गेले होते अ, मदत मागण्यासाठी, तर मग तिथून कसा रिस्पॉन्स मिळाला तुम्हाला?
कायदेशीर कारवाई. साहेब त्यांना बोललो आम्ही की बुवा आमदार साहेबाला, मॅडम होत्या, मॅडमला पण बोललो.
हम्म. त्यांना म्हणजे कोणाला कोणाला? हम्म. हम्म.
मॅडम म्हणले थोडं थांबून मी सांगतो. माणूस मेल्यानंतर दोन दोन तास जर आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये थांबावं लागत असेल तर आमच्यावर काय, आमचं हृदय काय म्हणत असेल.
काय माणूस मेल्यावर दोन दोन तास आमची मुलगी मेली, आमची गेलते, कोणी काही न बोललं, पाच मिनिटं थांबा इथं येत नाही.
आता शेवटीचा एक प्रश्न, शेवटी एक प्रश्न आपण आता जे अ, मृतक शिवानी आहे तिची जी आई आहे आता त्यांनाच आपण करू. अ, माझा शेवटचा एक प्रश्न तुम्हाला राहील, नेमकं तुमची तुम्हाला न्याय पाहिजे हे तर सर्व श्रोता सर्वांनाच माहित आहे, पण अ, तुमची आई म्हणून तुमच्या मनातली कळकळ थोडं आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेसमोर सांगा, नेमकं अ, तुमची काय मागणी आहे नेमकं?
माझी काहीच मागणी नाही. त्या चारीला आता अटक पाहिजे आता मला.
अटक पाहिजे सर्वांना. बरं, तुम्हाला कसं कळलं की अ, शिवानी मरण पावली वगैरे?
मला माहीत दुसऱ्यांना सांगितलं.
अच्छा.
घरच्या लोकांना फोनही नाही केलं होतं.
अच्छा, म्हणजे जे सासरवाडी आहे त्यांच्यामार्फत तुम्हाला सांगितलं सुद्धा नाही की अ, शिवानी मरण पावली वगैरे म्हणून?
हम्म, हम्म.
नाही. आता अशा प्रकारची घटना ही घरच्यांमार्फत सांगण्यात येत आहे. अ, ज्याप्रमाणे इथे सुद्धा जे मुलाकडचे कुटुंबीय मुलगा यांच्या त्रासामुळे मुलीने आत्महत्या केल्याचं आता जे मुलीकडचे कुटुंबीय आहे त्यांच्यामार्फत सांगण्यात येत आहे. आता शेवटी पोस्टमॉर्टम झाल्यानंतर, शवविच्छेदन झाल्यानंतर अ, जे काही सत्य आहे ते समोर येणारच. आता याचा पाठपुरावा ग्रामीण पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे, तेही अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत राहू. अशाच प्रकारच्या व्हिडिओ करिता बघत राहा the times of pusad. धन्यवाद.